नमस्कार शेतकरी मित्रांनो व पाणी शोधक मित्रांनो, अ, मी एक अ, जमिनीतील पाणी शोधण्यासाठी एक अ, नवीन प्रयोग अ, मार्केटमध्ये आज अ, आणत आहे. तर त्याचा पाणी शोधण्यामध्ये शंभर टक्के फायदा होईल. तर ही एक अ, कॉपरची बॉटल मी आज अ, म्हणजे घेऊन आलेलो आहे अ, मार्केटमधून. आणि बरेचसे जण म्हणतील की ही कॉपरची बॉटल म्हणजे खूप दिवसापासून पहिले वापरत होते, पण ह्या बॉटलमध्ये याच्या पहिले जे पाणीशोधक लोक वापरत होते तर ते याच्यामध्ये पाणी भरून वापरत असेल. पण मी तुम्हाला आज हा एक नवीन प्रयोग सांगत आहे, तर तुम्ही नक्की याचा वापर करून पहा आणि मला याचा काय रिझल्ट येतो ते नक्की सांगा. कारण मला जर तुम्ही मला कमेंटद्वारे मला सांगितलं तर त्याचा मला फायदा होईल आणि तुम्हाला पण फायदा होईल. पण याच्यामध्ये काय भरायचं आहे हा मी एक महिन्यापासून माझ्या डोक्यात होतं, पण मी हा उलगडा बाहेर मार्केटमध्ये केला नव्हता. तर मला याचा शंभर टक्के गॅरंटी आहे की मी जे तुम्हाला सांगणार आहे तर याचा शंभर टक्के फाय फायदा होणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला आम्लीय पदार्थ भरायचे आहे. तर आम्लीय पदार्थामध्ये तुम्हाला मी सांगतो त्याच्यामध्ये काय येऊ शकतं. त्याच्यात तुम्ही याच्यात दही भरू शकता, याच्यात तुम्ही लिंबाचा रस भरू शकता, याच्यामध्ये तुम्ही जो आपण शेतीला युरिया टाकतो तो याच्यात युरिया भरू शकता. म्हणजे मला सांगायचं असं की याच्यामध्ये तुम्ही आम्लीय द्रावण भरा. आम्लीय द्रावण जरा भरलं तर हे जे कॉपर आहे ॲक्टिव्ह होतं. ॲक्टिव्ह होतं म्हणजे आता तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. ज्यावेळेस आपण जमिनीतील पाणी शोधतो तर जसं कॉपर हा धातू जमिनीतील पाणी शोधण्यासाठी योग्य रीतीने काम करतो, तसेच याच्यात जरा आपण आम्लीय द्रावण जरा भरले तर हा चांगल्या प्रकारे काम करेल, याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि याचा रिझल्ट कसा येतो नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो.